नमस्कार, मी संगीता. चला आज काय बनवायचं? आज अगदी मस्त इथं भेंडी बघा, मी मस्त धुवून बिवून कट करून घेतलेली आहे आणि चांगला एक मोठा बटाटा अगदी पातळ चिरून घेतलेला आहे. चला मग नवरात्राचे उपवास आहे, मग काहीतरी चटपटीत असं करूया. चला आता गॅसवर कढई ठेवलेली आहे बघा, इथं वाटण बी वाटून घेतलेलं आहे, मिरच्या वाटलेल्या आहेत 2-3 आणि इथं वाटला आहे थोडासा शेंगदाण्याचा कूट. चला आता गॅसवर कढई तर ठेवली. चला गॅस कढईमध्ये आपण छान अगदी 2-3 पळ्या असं तेल टाकूया बरं का. आणि इथं टाकला आहे मी आता बटाटा. जो बटाटा मी पातळ कट करून घेतला होता तो टाकून दिला आहे बघा लगेच. आणि कुणी कोथिंबीर खात असलं किंवा जिरी खात असलं तरीही टाकू शकता, कारण की आमच्या इथं आम्ही खात नाही जिरी वगैरे कोथिंबीर. आता हा बटाटा मस्तपैकी असा तेलातच परतून घ्यायचा आहे. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकले बघा मी. आणि बटाटा आपल्याला हलवून घ्यायचा आहे, अगदी मस्त असा हलवून घ्यायचा आहे बघा. न झाकण ठेवता न काही करता हा बटाटा अगदी व्यवस्थित शिजणार आहे बघा, शिजत आलेला आहे. आता मी याच्यात टाकते आपण जी हिरवी मिरची वाटलेली आहे ती टाकून देते, कारण की मिरची ही तिखट आहे आणि भेंडी बी आपल्याला थोडी तिखटच करायची, कारण चमचमीत अशी ही बनवायची भेंडी. संपूर्ण वाटलेली मिरची मी त्याच्यात टाकून दिली बघा. आता अगदी छान पद्धतीने अशी खालवर करायची. रंग बी बघा एवढा सुंदर येतो, वाटलेली मिरची घातली की मस्त असा रंग दिसतो. आता टाकायची आपल्याला भेंडी. अगदी म्हणतात ना 90% बटाटा शिजलेला आहे. आता त्याच्यात मी भेंडी टाकून घेतली. भेंडी बी अगदी छान पद्धतीने आपल्याला बघा हलवून घ्यायची, अगदी खालवर करायची मस्त मोकळी. आणि जशी तुम्हाला ही भेंडी मी ह्याच्यात दिसते अगदी झाल्यावर बी तशीच दिसणार आहे बरं का, अजिबात चिकट वगैरे अशी होणार नाही आहे. तुम्ही पाहू शकता मैत्रिणींनो, अजिबात अजिबात दाण्याला दाणासुद्धा चिकटणार नाही. इथं मी चवीनुसार मीठ टाकून घेते बरं का. आता मीठ टाकलं आहे मस्तपैकी बघा, अगदी चांगल्या पद्धतीने आपण ही भेंडी हलवून घेऊया बघा, मस्तपैकी हलवायची, अगदी मोकळी फडफडीत होणार. पाहू शकता मी हे संपूर्ण असं मिक्स करून घेते एकदम. आणि आता टाकणार आहे त्याच्यात शेंगदाण्याचा कूट, अगदी अर्धवट चटबट आहे, जास्त बारीक बी नाही टाकायचा. आणि आता ठेवणार आहे मी झाकण. अगं झाकण आपल्याला 1-2 मिनटंच ठेवायचं, जास्त बी नाही ठेवायचं. आणि भेंडी पुन्हा आपल्याला चेक करायची बरं का. हे बघा अगदी छान पद्धतीने भेंडी अजून शिजायची बाकी आहे, पण तरी आपण आता खालवर करूया. अशा पद्धतीने जर भेंडी जर तुम्ही केली तर अजिबात कशीच चिकट होणार नाही.
हे बघा, आता हलवतानाच तुम्हाला दिसत असेल एकदम मोकळी मोकळी भेंडी आहे. चला आता पुन्हा आपण झाकण ठेवूया आणि पुन्हा आपली भेंडी पाहूया. पहा बरं, अगदी खरपूस, अगदी कलर बी त्या भेंडीचा खूप छान येणार आहे. आणि आता मी अगदी मस्त पद्धतीने बघा हलवून घ्यायची, काही लागत बिगत नाही आहे आणि भेंडी बी अगदी छान होते बरं का आपली. ही भेंडी एवढी अप्रतिम लागते भाकरीसंग. आणि आपण राजगिऱ्याच्या वरईच्या याच्या भाकरी करतोच आहे खायला आणि खूप छान अप्रतिम अशी चव होते. किंवा तुम्ही त्या पिठाच्या भाकर न करता घावणं जरी केली ना तीसुद्धा खूप सुंदर लागतात ह्या भाजीसंग. हे बघा, आता तर आपली भेंडी अगदीच तयार झालेली आणि रंग बी अजिबात ढळला नाही अशी भेंडी झालेली. पाहू शकता तुम्ही रंग बी किती छान आहे आणि भेंडी बी आपली अगदी खरपूस अशी भाजली. त्याच्यातले शेंगदाणेसुद्धा दाणेदार, ते दाणेदार कूट मी करून घेतलेला आणि तो बी छान झालेला आहे. बघा आता भेंडी तुम्हाला काढून दाखवते. पहा बरं, ओततानीच भेंडी किती मोकळी सुटसुटीत दिसती, अगदी दाणा दाणा सुट्टा आहे भेंडीचा, एवढी छान भेंडी झालेली आहे. पाहू शकता मैत्रिणी. मैत्रिणी, हा जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा. तुम्ही कुठून बोलताय तेही मला सांगा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मग पहा बरं, ही भेंडीचा रंग इतका सुंदर अप्रतिम आणि भेंडी पाहताच तोंडाला पाणी सुटन अशी ही भेंडीची भाजी झालेली आहे. पहा, चिकट हा पदार्थ पहिल्यापासून जशी मी भेंडी टाकली तसा अजिबात कसाच दिसला नाही. मग मैत्रिणींनो, आवडली का तुम्हाला भेंडी? नक्कीच मला सांगा. पहा बरं किती सुंदर ही भेंडी दिसते, बटाटा भेंडी. चला मग उद्या आपण असाच व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.